कळस केंद्राची ओळख करून देताना साहेब अगदी थोडक्यात पण अधिकचा सारांश सांगण्याचा प्रयत्न करतो मी कवितेच्या माध्यमातून. सर्वप्रथम कळस शाळा घेतो. कळस शाळा आहे सर्वांच्या मध्यवर्ती ठिकाणी. शिंदे सर, कळस शाळा आहे सर्वांच्या मध्यवर्ती ठिकाणी. शाळेचे मुख्याध्यापक ओमाशे मॅडम, सहकारी शिक्षक Dhaitonde sir, Dole sir, Shinde sir, Marade sir, Atole madam आणि घुगे मॅडम हे सर्व शिक्षक कामाच्या आणि सहकार्याच्या बाबतीत अग्रेसर असतात कधीही सर्वांसाठी. हे सर्व शिक्षक कामाच्या बाबतीत आणि सहकार्याच्या बाबतीत अग्रेसर असतात कधीही सर्वांसाठी. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ओळख आहे या सर्व आदर्श गुरुजनांची. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ओळख आहे या आदर्श गुरुजनांची. या कविता करण्यामागं बरेचसे शिक्षक केंद्रातून बाहेर चालले, त्यांचाही गुणगौरव या निमित्ताने व्हावा ही एवढीच एक अपेक्षा होती. यानंतर केंद्राच्या पूर्वेला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई. यानंतर केंद्राच्या पूर्वेला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई. रुई शाळेचे मुख्याध्यापक श्री सर्जेराव मारकर सर, सहकारी शिक्षक संदीपान सिंगाडे सर, मुलानी सर आणि Sachin Wanave सर यांची त्रिमूर्ती आहे जोडी. गेले अनेक वर्ष शाळेच्या प्रगतीचा आलेख, गेले अनेक वर्ष रुई शाळेच्या प्रगतीचा आलेख उंचवण्यासाठी मनापासून प्रयत्न करतात ही बहुगुणी शिक्षक मंडळी. शालेय भौतिक सुविधांची पूर्तता करून, शालेय भौतिक सुविधांची पूर्तता करून गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी देतात. म्हणूनच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई शोभून दिसते कळस केंद्रातून. म्हणूनच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई शोभून दिसते कळस केंद्रातून. तर तुम्ही जर पुढे बघितलं तर मुख्याध्यापक सुद्धा शोभून दिसत बघा. 5-6 महिने त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांना आळस आला शिक्षण खात्याचा असं कधी वाटणार नाही. 7 वर्ष त्यांच्यासोबत राहिलो सर, 7 वर्ष त्यांच्यासोबत राहिलो, पण तारुण्य आणि चिरंतन आनंद कसा असतो.
कारण एकही शिक्षण परिषद त्यांनी चुकवली नाही.
शाळेचा वेळ पण कधी चुकवत नाही. 10 वाजता म्हणजे 10 वाजता, मला उशीर होईल पण त्यांना कधी उशीर झालेला नाही पाहिला. त्यांना मी म्हणतोय आता 4-5 महिने राहिले, रजा टाका, नकोच म्हणतो. त्याच पूर्व दिशेला बघा, त्याच पूर्व दिशेला रस्त्यालगत आहे शाळा वायाळ वस्ती. त्याच पूर्व दिशेला रस्त्यालगत आहे शाळा वायाळ वस्ती. या शाळेसारखी स्पर्धा परीक्षेची तयारी कुठेच होत नाही. या शाळेसारखी स्पर्धा परीक्षेची तयारी साहेब कुठेच होत नाही. मंथन प्रज्ञाशोध यांसारख्या विविध परीक्षेत राज्यात चमकतात. मंथन प्रज्ञाशोध यांसारख्या विविध परीक्षेत राज्यात चमकतात विद्यार्थी त्यांचे अव्वल गुणांनी. या शाळेचे मुख्याध्यापक अंकुश भोरे सर, जोडीला आगलावे सर तयारी करून घेतात स्पर्धा परीक्षेची वर्षभर मन लावून. तयारी करून घेतात स्पर्धा परीक्षेची वर्षभर मन लावून. यानंतर शाळा थोरातवाडी, तळेवस्ती, पिंपळाचा मळा, मानेलवण वस्ती आणि डकोमा.
यानंतर शाळा थोरातवाडी, तळेवस्ती, पिंपळाचा मळा, माने लावण वस्ती आणि डकोमा या रुई हद्दीतील शाळा आहेत खरंच लय भारी. आहेत केंद्राच्या आग्नेय आणि ईशान्य दिशेला मुख्याध्यापक भगत सर, शेंडे सर, मुख्याध्यापक येवले सर, लावण सर, मुख्याध्यापक मार्कड सर, समीर मुलानी सर, मुख्याध्यापक सोनार सर, कदम मॅडम आणि तंत्रस्नेही चव्हाण सर. एकापेक्षा एक सरस आहेत गुणवत्तेच्या बाबतीत सर्वजण अग्रेसर. एकापेक्षा एक सरस आहेत गुणवत्तेच्या बाबतीत सर्वजण अग्रेसर. शाळेच्या प्रगतीसाठी सदैव असतात ते सर्वच तत्पर. सहकार्यासाठी साहेब तुम्ही फक्त हाक द्या. ही केंद्रातच आहेत आपल्या अजून. सहकार्यासाठी साहेब तुम्ही फक्त हाक द्या, तुमच्यासाठी आणि आम्हा सर्वांसाठी रात्रीला सुद्धा ओ देतील. हीच त्यांची आहे खरी ओळख, हीच त्यांची आहे खरी ओळख. आणखी आहे केंद्राच्या ईशान्येला गोसावेवाडी आणि खर्चे वस्ती. आणखी आहे केंद्राच्या, दिशा चुकली तर सांगा परत. आणखी आहे केंद्राच्या ईशान्येला शाळा गोसावेवाडी आणि खर्चे वस्ती. मुख्याध्यापक ठोंबरे सर, उपक्रमशील शिक्षक शिंगाडे सर, दत्तात्रय शिंगाडे म्हणून, उपक्रमशील शिक्षक दत्तात्रय शिंगाडे सर आणि खर्चे वस्तीचे सागर भोसले सर. शैक्षणिक प्रगतीचा आलेख वाढवत गेली शाळा गोसावेवाडी. शैक्षणिक प्रगतीचा आलेख वाढवत गेली शाळा गोसावेवाडी. 5 पटावरून 20 पटापर्यंत मजल मारली अगदी 2 वर्षामध्ये. 5 पटावरून 20 पटापर्यंत मजल मारली अगदी 2 वर्षामध्ये. शाळेची रंगरंगोटी करून, शाळेची रंगरंगोटी करून बोलकी केली शाळा त्यांनी पालकांच्या सहकार्यातून. खर्चे वस्तीचे सागरजी भोसले तंत्रस्नेही आहेत केंद्रातून. काम करण्याची आवड, सहकार्याची वृत्ती दिसते त्यांच्या व्यक्तिमत्वातून. काम करण्याची आवड आणि सहकार्याची वृत्ती दिसते त्यांच्या व्यक्तिमत्वातून. केंद्राच्या दक्षिणेला शाळा आहे खारतोडे वस्ती आणि बिरुंगुडी. केंद्राच्या दक्षिणेला शाळा खारतोडे वस्ती आणि बिरुंगुडी. मुख्याध्यापक पवार सर, मेंढ मॅडम, मुख्याध्यापक जगताप सर आणि लोहार सर या सर्वांच्या सुस्वभावी गुणीवृत्तींनी शाळेची उन्नती साधण्यासाठी सर्वजण कार्य करतात हृदयापासून. शाळेची उन्नती साधण्यासाठी सर्वजण कार्य करतात हृदयापासून. कळस केंद्राच्या उत्तरेला गावडे पानसरे वस्ती आणि पिलेवाडी. कळस केंद्राच्या उत्तरेला शाळा गावडे पानसरे वस्ती आणि पिलेवाडी. मुख्याध्यापक सुनीता भिटे मॅडम, दीपक वाघ सर, मुख्याध्यापक जोरी सर, माळवे सर आणि धवडे सर आहेत या शाळेवरती. अष्टपैलू शिक्षक आहेत सर्वच जण. अष्टपैलू शिक्षक आहेत सर्वच. यांच्या ज्ञानदानाच्या कार्याला खरंच तोड नाही. यांच्या ज्ञानदानाच्या कार्याला खरंच तोड नाही. शिक्षक कसा असावा हे त्यांच्याकडे पाहिल्यावरच आपल्या लक्षात येईल. सेवा हाच धर्म आणि ज्ञानदान हेच कर्म. सेवा हाच धर्म आणि ज्ञानदान हेच कर्म. शिक्षणाचा हाच मंत्र आयुष्यभर जपला आहे या सर्वांनी. शिक्षणाचा हाच मंत्र आयुष्यभर जपला आहे या सर्वांनी. कळस केंद्राच्या वायव्याला शाळा अकोले, पवारवाडी आणि दराडे वस्ती.
कळस केंद्राच्या वायव्येला शाळा अकोले, पवारवाडी आणि दराडे वस्ती. मुख्याध्यापक बाळासाहेब वनवे सर, सहकारी अरुण चौधर सर, बापूराव कोकरे सर, मुख्याध्यापक श्री कमलाकांत वनवे सर, जोडीला मुलानी मॅडम, मुख्याध्यापक श्री सुभाष वनवे सर सर सोबत सहदेवजी शिंदे सर कार्यरत आहेत आपापल्या शाळेवरती, कार्यरत आहेत आपापल्या शाळेवरती. तरुण शिक्षकांपासून ज्येष्ठ शिक्षकांपर्यंत सर्वजण आहेत तळमळीने शिकवणारे. कोकरे सरांपासून अगदी बाळासाहेब वनवे सरांपर्यंत, तरुण शिक्षकांपासून ज्येष्ठ शिक्षकांपर्यंत सर्वच जण आहेत तळमळीने शिकवणारे. शाळेच्या गुणवत्तेसाठी, मुलांच्या हितासाठी सदैव तत्पर असतात आपल्या शिक्षक सेवेसाठी. अष्टपैलू शिक्षक म्हणून या सर्वांचीच आहे ख्याती. अष्टपैलू शिक्षक म्हणून या सर्वांचीच आहे ख्याती. आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी सतत कार्यरत असतात सर्वांना सोबत घेऊन. केंद्राच्या पश्चिमेला शाळा बागवाडी आणि त्यापुढे काही अंतरावर धायगुडेवाडी. केंद्राच्या पश्चिमेला शाळा बागवाडी आणि त्यापुढे काही अंतरावर धायगुडेवाडी. मुख्याध्यापक हनुमंत दराडे सर, मुख्याध्यापक हनुमंत दराडे सर, विलास पानसरे सर यांची जोडच शोभून दिसते आपल्या कळस केंद्रातून. मुख्याध्यापक हनुमंत दराडे सर आणि पानसरे सर यांची जोडच शोभून दिसते आपल्या कळस केंद्रातून. प्रेमळ सुस्वभावी, प्रेमळ सुस्वभावी आणि सेवाभावी वृत्ती हीच त्यांची ओळख आहे खरी. शाळेच्या गुणवत्तेसाठी सदैव करतात ते दोघे काळजी. साहेब, शाळेच्या गुणवत्तेसाठी सदैव करतात ते दोघे काळजी. 20 पेक्षा पट राहिलाच नाही त्यांचा कधी कमी. 20 पेक्षा पट कमी राहिलाच नाही त्यांचा कधी. कारण स्वतःच्या गाडीवर सोबत असतात, कारण स्वतःच्या गाडीवर सोबत असतात लांबून लांबून शिकण्यासाठी गरीब विद्यार्थी. अविरत 7 वर्ष पटाची चिंता कधीच नाही पडली त्यांना. अविरत 7 वर्ष पटाची चिंता कधीच नाही पडली. लोकांचा त्यांच्यावरती असलेला विश्वास अखंड जपण्याचा कसोसीने प्रयत्न केला त्या दोघांनी. लोकांचा त्यांच्यावरती असलेला विश्वास अखंड जपण्याचा कसोसीने प्रयत्न केला त्या दोघांनी. आता धायगुडवाडीचे मुख्याध्यापक भिटे सर व सहकारी चांदगुडे सर जवळ बसलेत बघा दोघं पण. आता धायगुडवाडीचे मुख्याध्यापक भिटे सर व सहकारी चांदगुडे सर यांची जोड म्हणजे रामायणातील राम लक्ष्मणाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. यांची जोड म्हणजे रामायणातील राम लक्ष्मणाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. सदा हसतमुख आणि प्रसन्न चेहऱ्याने, सदा हसतमुख आणि प्रसन्न चेहऱ्याने समोरच्यालाही आनंदी ठेवतात, समोरच्यालाही आनंदी ठेवतात ते दोघे आपल्या देहबोलीतून, ते दोघे आपल्या देहबोलीतून. गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी दिली आहे या दोघांनी. गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी दिली आहे या दोघांनी. कळस केंद्रातूनही बदलून जातील सध्या असं मला तरी वाटत नाही. कळस केंद्रातून बदलून जातील सध्या असं मला तरी वाटत नाही. शेवटी साहेब एवढंच सांगतो, शेवटी साहेब एवढंच सांगतो, कळस केंद्र आहेच लय भारी.
शेवटी साहेब एवढंच सांगतो, कळस केंद्र आहेच लय भारी, त्यात साहेब जबरदस्त आहे तुम्ही. जोडीला शिक्षक वर्ग उत्साही आणि दर्जेदार हो सारी, जोडीला शिक्षक वर्ग उत्साही आणि दर्जेदार हो सारी. मग काळजी काय करायची? नेहमीच केंद्र कळस अव्वल राहील तुमच्या मार्गदर्शनाखाली. नेहमीच केंद्र कळस अव्वल राहील तुमच्या मार्गदर्शनाखाली. त्यात अजिबात कोणाच्या मनात शंका येणार नाही. येवले सर, हसू नका तसं. त्यात अजिबात कोणाच्याच मनात शंका येणार नाही. शेवटी शेवटी साहेब राहू आपण सगळे मिळून मिसळून. शेवटी आपण जे भेटतो ना ते एक नियतीचा भाग असतो. आता येवले सर माझ्याबरोबर 7 वर्ष होते, आता गेले शेळगावला. त्यांची माझी पुन्हा कधी गाठ पडेल केंद्रामध्ये काय सांगता येणार नाही. कारण शिक्षक म्हणून एका दिवशी मिटिंगला भेटू शकतील, पण रोज आपल्याला दिसणार, रोज बोलणार, गप्पा मारणार हे नशिबामध्ये लागतं. साहेब राहू आपण सगळे मिळून मिसळून, सुखदुःखात साथ देऊ एकमेकांच्या निस्वार्थी भावनेने. शिक्षणासारखं पवित्र कार्य करत राहू साहेब तुमच्या सहकार्याने. शिक्षणासारखं पवित्र कार्य करत राहू साहेब तुमच्या सहकार्याने. तुम्ही फक्त हाक द्या, तुम्ही फक्त हाक द्या, प्रेमाने साथ द्या, मग बघा तुमच्यासाठी काय पण, काल आज आणि उद्या पण, काल आज आणि उद्या पण केंद्राच्या प्रगतीसाठी सदैव उभे राहतील आपल्यासोबत सर्वजण मोठ्या हिमतीने. धन्यवाद सगळ्या.